2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आमच्या बरोबर कोणीही नसताना केवळ तुमच्यासारखी सर्वसामान्य माणसाच्या जोरावरती निवडणूक मी 3,30,000 मताच्या फरकानं त्या ठिकाणी मी जिंकलो. आणि ही निवडणूक जिंकण्यासाठी तुमच्यासारखीच सर्वसामान्य माणसं माझ्या पाठीशी होती. एक बाजू आहे ज्याच्यात ओमराजे निंबाळकर आहे, कैलास पाटील आहेत, प्रवीण स्वामी आहेत, आपल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे धीरज पाटील अध्यक्ष आहेत, रामदादा आहेत. आणि दुसरी बाजू आहे ज्याच्यात खऱ्या अर्थानं जर बघायचं म्हणलं तर राणा पाटील, अर्चनाताई पाटील आणि तिसरे मल्लू पाटील. दुसरं काय, बाकी निकी सतरंजा उचल गँग आहे, पुन्हा काय कुणाचं नाव घ्यायचं काय कारण नाही. थांब जरा, तुझं झाल्यावर पुन्हा तुला सांगतो. आता ह्या दोन बाजू कशासाठी ही निवडणूक लढवायला? आम्ही निवडणूक लढतोय की या ग्रामीण भागातला सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य माणूस जी गाव पातळीला काम करतोय त्याचं नेतृत्व पुढे यावं. आपण माहिती घ्या की जेवढे बी आमदार खासदार झाले किंवा पुढे मोठे नेते झाले त्यांची सुरुवात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीपासून झालेली आहे. स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब असतील, बाबळगावच्या ग्रामपंचायतच्या सरपंच पदापासून सुरू झालेला प्रवास महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत गेला. आमचे आमदार कैलास पाटील जिल्हा परिषदेचे सदस्य झाले, आता 2 टर्म आमदार झाले. सामान्य माणसाचं नेतृत्व त्या ठिकाणी पुढे यावं ह्या भूमिकेतनं आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढतोय. पण माझी बायको निवडणूक लढवत नाही ना कैलास पाटलाची बायको निवडणूक लढवत नाही, कुणीही आमचे नातेवाईक सुद्धा निवडणूक लढवत नाही. आता सगळे कार्यकर्ते. आणि आजच नाही, 2007ला मी 23 वर्षाचा होतो फक्त, त्यावेळेस गोदावरीताई केंद्रे यांना मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं 2007ला, फक्त 23 वर्षाचा होतो. जरा त्या मल्लू पाटलांना निरोप पाठवत. पण मी 7 पासून आजपर्यंत एकही निवडणूक माझ्या कुटुंबातल्या एकाही माणसानं लढवली नाही. राणा पाटलाच्या घरातल्या एकाही माणसानं निवडणूक सोडली नाही. जर सत्ता आली तर या 55 जिल्हा परिषदच्या जागामध्ये जी आमची साधारण महिला आहे, साधारण महिला, गरीब कार्यकर्त्याची मंडळी असेल, ती महिला जिल्हा परिषदचे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी खुर्चीवर असणार आहे. आणि शिवाय श्वास चालू राहील का नाही सांगता येत. इतकी हाव आहे त्या पदाची, इतकी हाव आहे त्या खुर्चीची. आमदारकीच्या जागेवर माझी बायको, माझा भाऊ, माझी आई आमदार झाली नाही. एक शेतकऱ्याचं गरीब लेकरू कैलास पाटलाच्या रूपानं 2 वेळेस तिथून आमदार झाला. राणा पाटलाकडे जर असं झालं असतं तर कोण झाला असतो? हा, येऊ का? काय आमच्या डाव काय सांगा, हे त्याग करायला बी मोठं मन लागतंय, सगळ्यांना सोबत घेऊन जायची भावना लागते. निष्ठा. उद्धव ठाकरे साहेबांनी मला एकदा आमदार आणि दोनदा खासदार केलं. 2022 ला आमचा पक्ष फुटला. तिकडच्या बाजूला गेलं तर 100 कोटी भेटत होतं, तिकडं गेलं तर पद भेटत होतं, तिकडं गेलं तर सत्ता मिळत होती. पण बांधवानो, तुम्ही टाकलेल्या मताला मी बेमानी केली नाही आणि उद्धव साहेबांच्या विश्वासालाही घात केला नाही. ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी ह्यांना 45 वर्ष मंत्री केलं, 45 वर्ष, त्या शरद पवारांची सत्ता गेली रे गेली की एका रात्रीत ही कमळाबाईच्या वॉशिंग मशीन मध्ये पालथी पडली.
आणि काय सांगते? विकास करायचा आहे. खरंच विकास करायचा आहे का हो? ज्या ज्या पुढाऱ्याला कमळाबाईकडे गेले ती विकास करायला गेले. मी खरं कारण सांगू? खरं कारण आहे, 45 वर्ष मंत्रिपदावर राहून जी काळा पैसा जमवलाय ना, ती काळा पैसा ईडी पासून वाचवायचा आहे म्हणून कमळाबाई. तिकडं जाऊन पद काहीतरी पदरात पडतंय म्हणून कमळाबाई, तिकडं जाऊन काहीतरी मिळतंय म्हणून कमळाबाई. विकास विकास सब घेऊ. ही दुसरी बाजू. तिसरी बाजू, कायम बोललं जातं विकासावर बोला, बोलू ना विकासावर. अरे 45 वर्ष तुम्ही ह्या जिल्ह्यात मंत्री होता, कॅबिनेट मंत्री. राणा पाटलाला तर मी कायम म्हणतो, दादा वर्गात सुद्धा मास्तरनं मॉनिटर केलं नव्हतं, पवार साहेबांनी डायरेक्ट मंत्री केलं. तर काहीच 45 वर्ष आपल्या जिल्ह्याचं कॅबिनेट मंत्री पद या पाटील कुटुंबात होतं, या पाटील घरात होतं. 1991 ला पण असंच एक कॉलेज मंजूर झालं. मग 91 ला कुठं गेलो? तुम्हाला वाटेल इथं बारूच्या शेजारी नेरूळ आहे काही. मुंबई. मला तुम्हाला साधा प्रश्न विचारायचा आहे, जर ती कॉलेज इथं झालं असतं तर 91 पासून 2026 आहे, या 36 वर्षात किती लोकांचे जीव वाचले असते, किती लोकांचे प्रपंच बर्बाद होण्यापासून वाचले असते. आपल्या रक्ताच्या नात्यातलं माणूस केवळ खिशात पैसे नाही म्हणून तडफडून कुणाला मरू द्यावं लागलं असतं का? पण केलं कुठं? नेरूळ. आणि काय करते? हिथून चार जण उचलून नेते तर तिथं जाऊन नीट करते, तिथं आणून त्याला लगेच दांड काढ बोल. कशाला हाणाव रे तुला? बरं, ती कॉलेज सुद्धा तिथलं शासनाच्या मालकीचं नाही, तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या मालकीचं. ह्या ट्रस्टचं मरुस्तोर अध्यक्ष डॉक्टर पाटील, मरुस्तोर सदस्य राणा पाटील, मरुस्तोर सदस्य अर्चना पाटील, मरुस्तोर सदस्य मल्लू पाटील. संपलं. आता ह्या सभेच्या माध्यमातून जाहीर आव्हान आहे, 7 तारखेला जिल्हा परिषदचं मतदान आहे. तुम्ही ह्या 36 वर्षात, ह्या 36 वर्षात पूर्ण जिल्ह्यात एका तरी गरीब शेतकऱ्याचं, शेतमजुराचं पोरग फुकट डॉक्टर केलेलं असं व्यासपीठावर आणून दाखवा, मगच मत मागा जिल्हा परिषदला. ओमराजे बोलताय, आणि ह्याच्यातला कुठला शब्द खोटा आहे सांगा मला. मी बोलतोय ना, सांगा ना मला. दोन चार नगरपालिका आले नाही तर या मल्लूची मनाबा.
हा? आता काय म्हणताय, जिल्हा परिषदला सत्ता आणली तर माझं नाव बदलतो, मल्लू पाटील. आता पोराचं नाव बदलायची काय तरतूद आहे? पोराचं नाव बदलायची आहे का तरतूद आपल्या काय समाज व्यवस्थेत? काय असलं तर सांग, म्हणजे त्याचं बारसं करू उद्या. पडलो. पण मला मल्लू पाटलाला सांगायचंय, राजा, खासदारकीची निवडणूक असती 2014ला तुझे आजोबा 2.5 लाख मतांनी पडले, तुझे पप्पा 2019ला 1,29,000 मतांनी पडले आणि मम्मीनं तर दोघाचा बी रेकॉर्ड मोडलाय 3,29,000. हा? अरे लय तुझ्या दम आहे ना, तू ये 29ला, मीच आहे तिथं, ये 29ला तुला दाखवतो की नाद करायला म्हणून. एक निवडणूक 2 दिवसात कोल्ह उसात. काम करण्यावर बी नव्हती ती. विकासावर बोला, बरं म्हणलं थांब विकासावर बोलू चल. ते हा विभाग कुणाकडे असते तुमच्या आमदाराला सांगावं, माझीच विनंती आहे तुला, माझा जीव कटाळून गेला. 14ला मोदी साहेबांनी घोषणा केली, 14ला 19 पस्तोर खडा तरी खाल्ला होता गाव साधा रेल्वे मार्ग करायचा म्हणून. 19ला ओमराजे खासदार झाला. मी केलेली भाषणं रेकॉर्डवर आहेत लोकसभेच्या. तुम्ही आज मी युट्यूबला गेला तर माझी भाषणं दिसते. मी पाठपुरावा करून सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्ग मंजूर करून घेतला. काम चालू झालंय. तुळजापूर ते धाराशिव मार्च 2027 ला इंजिन ट्रायल होते. ही काम तुमचा खासदार ओमराजे निंबाळकरनं केलंय मी. आणि जात त्या कामावर सहज फिरतोय आणि कुचा देते नारळाचा. पोतच गाडीत ठेवलंय. गडकरी साहेबांनी आपल्याला दुसरा कॉन्ट्रॅक्टर दिला, काम करून घेतलं, नारळ फोडायला तुमचा गडीच आहे. त्याला सांगावं बघ, ती सांगावं त्याला, माझी विनंती आहे. तुझं आहे ती तुझं घेऊन जाणार, तुझं ती तुझं आणि माझं ती बी तुझंच. प्रोसिडिंग आहे माझ्याकडे दाखवायला. एवढंच नाही, ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर, जुन्या सबस्टेशनला नवीन ट्रान्सफॉर्मर, बारूळ, वरटी, मंगरूळ या 3 ठिकाणी ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर आणि ऑगमेंटेशन. तुमच्या फुलवाडीच्या सबस्टेशनला 5चा 10 ट्रान्सफॉर्मर आपण केलाय. आणि सगळीकडं लॉस रिडक्शनची कामं चालू आहेत. गावठाण फिडर वेगळं, एजी फिडर वेगळं, त्याची कामं चालू आहेत. फिडर सेपरेशनची, लिंक लाईनची, लॉस रिडक्शनची, ह्या सबस्टेशनची, ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मरची पुढच्या 6 महिन्यात ते वर्षात ही कामं झाल्यावर पूर्ण जिल्ह्यात एकाही शेतकऱ्याला लाईटची अडचण येणार नाही. हे काम तुमचा खासदार ओमराजे निंबाळकरनं केलंय. नारळाचं गुत्त त्याच्याकडे आहे. मागणी केली आणि बांधवानो, त्याच अधिवेशनात मागणी केल्यावर 4 दिवसानं केंद्र सरकारनं कायदा पारित केला आणि ऑनलाईन गेमिंग ऍप बंद झालं. राष्ट्रपतीची दुसऱ्या दिवशी स्वाक्षरी झाली. टेंभुर्णी लातूर हायवे गडकरी साहेबाला DPR मंजूर करून चौपदरीकरण मंजूर करायला लावलं, काम चालू झालंय. पुढच्या 1 वर्षाची मुदत आहे, 1 वर्षात तुम्हाला टेंभुर्णीहून लातूरला जायला चौपदरी मार्ग केलाय विरोधी पक्षाचा खासदार. पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्ध विहार बांधकाम 50 लक्ष रुपये बांधवांनो त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून आपण दिले. शिक्षक कॉलनी सभा मंडप, हो अंदूरलाच, मी आता भाषण अंदूरलाच करलोय, पण तिथं 10 लाख रुपये. जैन मंदिर सभा मंडप अंदूर 5 लक्ष रुपये. महादेव मंदिर चिवरी पाटी 5 लाख रुपये. बिरेदेव मंदिर सभा मंडप अंदूर 10 लाख रुपये. बसवंतवाडी पाझर तलाव 1.5 कोटी रुपये मंजूर, 2 DP. आता ही मला असलं सांगायची सवय नाही. अरे तुझ्याच्यानं नाही करणं झालं, 10 माणसं तर ठेवू रोजगारानं काम कर, शिक माझं जास्त करणार नाही, तू काळजी करू नको. का या जाकंट आम्ही तुझ्या मम्मीला विचार 3,30,000 गावाला लावला. एक जण आमच्याकडून प्रवेश करायला येतात, तो प्रवेश केला तरी प्रत्येक गावात 50 माणूस आहे आपले. पुढारी कुठे का बांधता पडत हिंमत आणि माझा हल्लेला हे कुठे बी जाऊ दे. माझी कळकळीची विनंती आहे की उद्याच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कुठं आहेत कानडे साहेब, काय काय वाईट आहे का बाबा गुण काय आमच्या ह्या माणसात दाखवा सांगा. चिन्ह का आहे? आणि मला आवर्जून एक सांगायचं, या गावचे सुपुत्र सन्माननीय मधुकररावजी चव्हाण साहेब, तुम्हाला सांगतो 45 वर्ष डॉक्टर पाटलाला संत गोरोबा काकाच्या टोकऱ्यावरची पत्री निघाली नव्हती, ती पत्री सुद्धा आदरणीय चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी काढली, ती लक्षात घ्या. त्यांच्याबद्दल आदर आहे मला. पण बांधवानो, आता कानडे डॉक्टर आहेत, चिवरी सांग की माझी चिवरी कशी इकडे इकडे चालली, आधार करूच तो राहू दे माहिती तेवढी ताकद.
हा हा, ती चोरला आपला त्यांनी. आणि त्या पार्टीचा झेंडा ज्या रामदास कोळगेने खाली पडू दिला नाही, त्याला जिल्हा परिषदची उमेदवारी नाही. पण ह्यांची बायको घड्याळाकडून लढली, आता वर्षभर झालं लोकसभा, त्यांना कमळाची उमेदवारी. हा, आणि कानडे साहेब, संजय राव, काम असं करायचंय, काम असं करायचंय की पुढच्या 5 वर्षात तुमच्या विरोधात उभारायची तलब झाली नाही पाहिजे, असं काम करायचं. काम आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षित आहे. मला खात्री आहे की ही माणसं तशा पद्धतीचं काम करत. म्हणून बरं तुम्हाला विचारायचं, ओ किती तरी दिली नजरेनं बघते,
चांगल्या चांगल्या.
तुमची छाती थोडी गावाला पण फुगत असेल का नाही?
सगळी फुगते, सगळी थोडी नाही.
मतदान पैशाच्या ताकदीवर तुमचं मत कोण घ्यायचा प्रयत्न करत असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवायचं असेल, लोकशाही वाचवायची असेल, त्याच्या विरोधातच मतदान करायचं, दुसरं करायचं नाही. त्या पद्धतीने बांधवांनो तुमच्याकडनं अपेक्षा आहे. करचाल मागच्याकडे बसतोर आमचा आपलं डॉक्टर कानडे काय तर कोरोना असू द्या, कुठलं की संकट असू द्या, आम्ही तुमच्यासोबत होतो.
100%.
एक फक्त शेवटचं सांगणार आहे, विमा मिळाला का? स्पेशलिस्ट निवडणुकीच्या आधी आनंदाचा शिधा, निवडणूक झाली की घ्या. निवडणुकीच्या आधी कर्जमाफी, आता योग्य वेळी तुम्ही फाशी घेऊन वर गेल्यावर तुमची लाकडं मसनात गेलं, याचा विचार करा. आणि उद्याच्या 7 तारखेला मशाल या चिन्हापुढचं बटन दाबून या सगळ्या उमेदवाराला प्रचंड बहुमतानं विजय करा, असं आवाहन आपल्याला सगळ्यांना करतो आणि आपल्या सगळ्याची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.